एक सुरामध्ये एक आवाजामध्ये आपला सगळ्यांचा नाद घुमला पाहिजे या गावामध्ये. होळी आई होळी आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे, तिथे एक होता रतिया राम, हे तिथे एक होता रतिया राम, रतिया रामने केली सी होळी, हे रतिया रामने केली सी होळी, सीताई जानकी शिंपून गेली, हे सीताई जानकी शिंपून गेली, कळकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, हे कळकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, तो एक कोम गेला सुतार आळी, हे तो एक कोम गेला सुतार आळी,
तो एक कोंब गेला सुतार आली,
सुतार दादाने चौरंग घडविले, हे सुतार दादाने चौरंग घडविले, सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, तो एक कोम गेला लोहार आळी, हे तो एक कोम गेला लोहार आळी, लोहार दादाने लोहबंड केले, हे लोहार दादाने लोहबंड केले, सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, कळकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, हे कळकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, तो एक कोम गेला सोनार आळी, तो एक कोम गेला सोनार आळी, सोनार दादान सोन्यान मडविले, हे सोनार दादान सोन्यान मडविले, सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, हे होली आई होली आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे, तिथे एक होता रतिया राम, तिथे एक होता रतिया राम हे रतिया रामने केलीची होळी, सीताई जानकी शिंपून गेली, हे सीताई जानकी शिंपून गेली. रे कान रे कान, डोंगरचा कान, माझ्या होळी आईला सोन्याचा मांडवा. चला धन्यवाद सगळ्यांना, होळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा उत्सव आपला रंगपंचमीचा होळीचा आहे. आपल्यामुळे इतर समाजाला त्रास होणार नाही याची लहान मुलांनी खास करून काळजी घ्यायची. इतर कोणत्याही समाजातील लोकांच्या अंगावरती रंग उडवायचे नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आणि हा उत्सव आपल्याला आनंदामध्ये साजरा करायचा आहे, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, भांडणं होणार नाही. आपल्या आपल्यामध्येच आनंद उत्सव साजरा करायचा आहे. धन्यवाद. छत्रपती मराठा मंडळ वेताळपाडा भिवंडी.